ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिवसेना उबाठा गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांवर भानामती करण्याचा प्रकार, शिवसेना महिला पदाधिकारी आक्रमक, कारवाईची मागणी. न्यू इंग्लिश स्कूल माळी गल्ली येथे शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या जिल्हा उपप्रमुख सरोजिनी माळी यांच्या घराच्या गेटवर जादूटोणा केल्याचं दिसून आलं. गेटवर जादूटोणा केलेली पिशवी आढळून आल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
शिवसेना जिल्हा उपप्रमुख सरोजिनी माळी यांना सकाळी ही घटना समजल्यानंतर महिला आघाडी जिल्हा प्रमुख मनीषा पाटील, मिरज शहर प्रमुख शाकेरा जामदार यांनी सरोजिनी माळी यांच्या घराकडे धाव घेतली होती. प्लास्टिक पिशवीमध्ये काळी बाहुली, नारळ, सुया टोचलेले लिंबू, हळदी कुंकू असे साहित्य ठेवून भानामती जादूटोणा केल्याचा संशय व्यक्त केला. शिवसेना महिला कार्यकर्त्यांचे खच्चीकरण करण्याचे काम सुरू असून अशा जादूटोणा करणाऱ्याला शिवसेना कधीही घाबरत नाही. असे प्रकार करणाऱ्यांच्यावर पोलिसांनी कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी जिल्हा प्रमुख मनीषा पाटील यांनी केली आहे.
अ, मी मनीषा पाटील, जिल्हा प्रमुख. अ, माझ्याबरोबर आता अ, आमच्या सरोजनीताई माळी आहेत, ते उपजिल्हा प्रमुख आहेत आणि जो काही त्यांच्या घरी हा अ, भानामतीचा प्रकार झालेला आहे, तर हा इतका गलिच्छ प्रकार आहे आणि आम्ही अ, अगदी कट्टर शिवसैनिक आहोत आणि हे जे काही चालवलं आहे की आम्हाला थांबवणं, आम्हाला धमकीचे फोन येणं किंवा भानामती करून बायका थांबवणं, हा जो सगळा प्रकार आहे, हा जो खरा शिवसैनिक असतो त्याला ह्याचा काही सुद्धा उपयोग होत नाही आणि कधीही होणार नाही. आणि लक्षात ठेवा, जो कोणी हा केलेला आहे किंवा जो कोणी हा करत आहे तर ह्याचा जर फरक आमच्यावर पडत आहे असं तुम्हाला वाटत असेल तर हा कदापि पडणार नाही. आम्ही ह्याच्या ह्या सगळ्या गोष्टीचा पोलीस स्टेशनला आम्ही एक अर्ज देऊन त्यांच्यावरती तक्रारी अर्ज देतोय आणि जो कोणी असेल किंवा जी कोणी असेल तिला ही शिक्षा शासनानं दिलीच पाहिजे. आणि हा सगळा जो प्रकार आहे हा अंधश्रद्धा, जे कोणी ज्याचा कोणी ह्याच्यावरती विश्वास असेल की हे असं केलं की असं होतं, हे असं काहीही होत नसतं. अशी रोज लोक गेली असती, मेली असती, केली असती, पण तुमच्या असल्या फालतू धमक्यांनी किंवा फालतू भानामतींनी आम्हाला ह्याच्यावर काही फरक पडणार नाहीये. आणि त्याच्यामध्ये भावली आहे, ब्लाऊज पीस आहे, लिंबू आहे, त्या लिंबांना सुया टोचवलेल्या आहेत. मग तुम्ही लिंबांना सुया टोचवताय तर समोर येऊन तुम्ही आमच्यावरती वार करा. तुम्हाला जे करायचंय ना ते तुम्ही आमच्या समोर करा. असे मागे मागे गांडूसारखे काय करताय काम? गांडूसारखी कामं जी करतात ना ती फालतूक लोक असतात, ती शिवसैनिक म्हटले जात नाहीत, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि जो काही हा पोलीस स्टेशन निर्णय घेईल, प्रशासन निर्णय घेईल, त्याच्यावर आम्ही ठाम आहे. आणि जर प्रशासनानं निर्णय घेतला नाही तर आम्ही पुन्हा आणि पुन्हा पोलीस स्टेशनला जाऊन त्या लोकांसाठी कंप्लेंट ही दाखल करणारच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.